काय सासुरवास आहे? आता खरं बोललं तर झोंबातो लोकांना, सासुरवास हा शब्द सुद्धा राहिला नाही आता. काय सासुरवास आहे तुम्हाला? अरे 15 वर्षापूर्वीमध्ये एखाद्याने कोलेवाडीत मुलगी दिली आणि तिचा बाप जर तिला भेटायला आला महाराज, तर मुलाच्या घरातली माणसं त्या मुलीच्या बापाशी बोलत नव्हती. चहा मिळत नव्हता, चहा. त्यानं मुलीच्या चेहऱ्याकडे पाहायचं आणि खाली मान घालायची. आणि कुठे भेटायचं माहितीये का मुलीला? घास कापताना, शेण भरताना, गहू खुरपताना. त्या मुलीनं 2 मिनिटं बापाशी बोलायचं, बापानं कोपरीच्या खिशात हात घालायचा. बिचाऱ्या का असायचं तरी काय, 5 रुपयाची नोट काढायची आणि मुलीच्या हातात द्यायची, पण गळ्यातलं उपारणं डोळ्याला लावायचं का? काय माझ्या मुलीच्या हालेत. रस्त्यानं जायचं आणि एकटा बाबळी खाली बसायचा आणि 15 मिनिटं बाप रडायचा. अहो माझ्या मुलीचं दुःख मी तिच्या आईला तर सांगू शकत नाही. आज काय, अरे आज त्या बापाला चहा मिळत नव्हता. आज ज्याच्या घरात तुम्ही राहते त्याच्या बापाला चहा नाही. काय?